भूमिका एकच आहे आता आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर त्याची पावलं सभागृहात उमटायला लागली आणि सभागृहामध्ये सगळे नेते मंडळी आम्ही दोन दिवस भेटत राहिलो त्यानंतर ते, ते सभागृहात प्रश्न उचललेले आहेत काही बैठका होणार आहेत तर त्या अनुषंगाने आणि जमावबंदी आदेश चालू आहे पोलिसांची विनंती एकशे एकोणपन्नास तुम्हाला दिलेली त्याच्यामध्ये तुम्ही जरा थोडं आंदोलन थांबवावं आम्ही संविधान मांडणारी लोक आहेत बाबासाहेब आंबेडकरांची घटना मांडणारी लोक आहोत आम्हाला असं वाटतं आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर आमची पावलं यशस्वी होत आल्यात म्हणून आम्ही पुढं ढकललेलं आहे आषाढी एकादशीनंतर ही विधानसभा स हे सत्र संपल्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही आषाढी एकादशीनंतर पुन्हा आंदोलन चालू होईल आणि त्याची विनंती कायदेशीर आम्ही पोलिसांकडे त्या त्या खात्याकडे मागणी करू आणि त्यांनी जर शासनाच्या आणि प्रशासनाच्या दबावाखाली जर आम्हाला कायदेशीर आणि आमचा का अधिकार आम्हाला दिला नाही परवानगीचा तर जेल जेलभरो आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रश्नांकरिता जे बेमुदत धरणे आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने सुरू होतं केवळ एम आय डी सी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने परवानगी न दिल्यामुळे काल पोलीस प्रशासनाने काही आंदोलनकर्त्यावर हो। म्हणजे माझ्या आंदोलनकर्त्यावर हो। गुन्हे दाखल केले आणि एम आय डी सी आणि के डी एम सीने तो मंड आंदोलनाचा मंडप तो सोडलेला आहे परंतु माझी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सत्तायूगा सर्व भूमिपुत्र बंधू भगिनींना विनंती आहे आणि अशी माहिती देतो की जे बेमुदत धरणे आंदोलन जसं आपलं तुम्हाला दिसतं आहे की मंडप सुटलेला आहे पण तो कुठल्याही प्रकारचं आंदोलन स्थगितही झालेलं नाही ना, ना, आणि रद्दही झालेलं नाही येत्या आम्ही आंदोलन कशा रे केलं होतं की के पावसाळी अधिवेशन सुरू असताना येथील सत्तावीस गावांच्या सत्तावीस प्रश्न अधिवेशनामध्ये लागावेत आणि सुटावेत आणि कालच आपण पाहिलेलं की नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के सर्व मागण्या राजू पाटील स्थानिक आमदार यांनी मांडलेल्या आहेत आणि शासन दरवाजेसुद्धा ते पोहोचलेले आहेत येत्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदी असतील स्थानिक खासदार श्रीकांत शिंदेसाहेब असतील तसंच कल्याण रस्त्या रस्त्यासंदर्भात त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला तशा अनुषानं त्यांची जर भेट झाली आमची तर आम्ही भेटसुद्धा त्यांच्या घेऊ आणि त्यांचे कानावर हे टाकू आणि येत्या काळामध्ये त्यांना विनंती करू की हे विषय सुटले पाहिजेत जर असे विषय सुटले नाहीत तर अधिकृतरित्या सर्व प्राधिकरणाची परवानगी घेऊन विराट मोर्चा तरी काढू आणि संबंधितांसमोर आम्ही कदाचित आम्ही हे बेनुमोदत आंदोलन सुधू सुधू